ह्या देवळाबद्दल अनेकांनी कवनं देखील केलेली आहेत. त्यातलं एक सुप्रसिद्ध कवन असं की इंग्रज सरकार इतकं बलवान आहे, इतकं बलिष्ठ आहे की प्रत्यक्ष प्रभू श्रीरामचंद्रांनी जसा समुद्र मागे हटवला आणि रामसेतू बांधला तितकंच अत्यंत शक्तिमान असं हे इंग्रज सरकार आहे. म्हणून इंग्रजांना, ब्रिटिशांना आपल्या इथल्या लोकांनी प्रभू श्रीरामचंद्राची उपमा दिली आणि असं कवन रचलं. बांधिला दर्यात सेतु जैसा श्रीराम लंकेवरी, मोठी हुन्नर जांगळा खर्चिले द्रव्यास कोटीवरी, केली वाट सपाट खाडी अवघी बुजवून ती टाकली, जेठाई मगती महाभगवती लक्ष्मी तिथे स्थापिली. प्रभू श्रीरामचंद्राप्रमाणे इंग्रजांनी जेव्हा बांध घातला तेव्हा त्यांनी खाडी बुजवली, वाट सपाट केली आणि मग श्री महालक्ष्मीची कृपा म्हणून त्या भगवतीचं देऊळ त्यांनी तिथे स्थापन केलं. अशी श्री महालक्ष्मीची आख्यायिका आपल्याला मुंबईचं वर्णन असलेल्या अनेक पुस्तकांमधनं वाचायला मिळते.